मित्रांनो नमस्कार, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरमधील एक महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे direct and indirect speech. यालाच नरेशन असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग direct and indirect speech हा महत्त्वाचा भाग. हा जो लेसन आहे हा आपण हाय लेवल लेसन या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. सोबतच हा M P S C, Maha T E T and C T E T यासारख्या एक्झामसारमध्ये खूप महत्त्वाचा आणि क्रुशल आहे. याच्यावरती एक प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये पडत असतो मित्रांनो, आणि या सी टी ई टीच्या परीक्षेमध्ये देखील यावेळेस सुद्धा पडू शकतो याची खात्री वाटते. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग हा जो महत्त्वाचा टॉपिक आहे direct and indirect speech. मित्रांनो, जर आपण या आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जावं आणि त्या ठिकाणावरून ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. बघूयात मग, पाहूयात आजचा महत्त्वाचा घटक मास्टर क्लास म्हणजेच तो डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचचा. पाहूयात मग the core concept काय आहे याची. बघा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे before dividing into rules understand the anatomy of a sentence. सेंटेन्सची आपल्याला ॲनाटॉमी समजली पाहिजे की तो घटक सेंटेन्सचे पार्ट्स समजले पाहिजेत आपल्याला. पाहूयात मग त्याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीनं असतं. बघा, सेंटेन्स आपण जर पाहिलं तर एक direct speech, the actual words of the speaker, म्हणजे तो स्पीकर काय बोलतोय याचे प्रत्यक्ष शब्द असतात, त्याला प्रत्यक्ष कथन असं मराठीत म्हटलं जातं. आणि मग ते या ठिकाणी मांडलेले आहेत. बघा या ठिकाणी Ram said I am busy. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की डायरेक्ट म्हणजे हे वाक्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की राम म्हणाला की मी व्यस्त आहे, परंतु इनडायरेक्टमध्ये याला कसं न्यायचं थोडक्यात, तर काय होतंय इनडायरेक्टमध्ये, reporting what the speaker said without using their exact word. म्हणजे तो स्पीकर काय म्हणालाय तो स्वतः तो न सांगता थोडक्यात आपण कोणीतरी इतर एक जण सांगतोय की राम म्हणाला. उदाहरण आपल्या लक्षात येईल, राम म्हणाला की तो व्यस्त होता, म्हणजे आपण दुसराच एक व्यक्ती काय करतोय, तिचे प्रत्यक्ष कथन न सांगता म्हणजे त्या रामबद्दल काय करतोय, कथन त्यानं काय सांगितलंय हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही महत्त्वाची कन्सेप्ट आहे आणि हेच आपल्याला सांगायचं आहे.
म्हणजे प्रत्यक्षात डायरेक्ट तो काय बोलतोय ते न सांगता तो आपण त्याच्याविषयी माहिती सांगतोय हे आपण या ठिकाणी मांडायचं आहे. तर ही अशी महत्त्वाची कन्सेप्ट आहे आणि ही कन्सेप्ट जर आपल्याला समजली तर आपल्याला पुढचा घटक आणखी सोपा जाणार आहे. जाऊयात आणि महत्त्वाच्या दोन क्रिटिकल कंपोनंट्स याचे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. The change to change speech correctly you must identify these two parts. आता हे दोन पार्ट्स आपल्याला महत्त्वाचे आहेत आणि ते ओळखता आले पाहिजेत. The first one is reporting verb. Reporting verb काय असतं आणि त्यानंतर रिपोर्टेड स्पीच काय असतं. बघा, the verb outside the inverted comma आपण जस्ट आत्ता पाहिलेलं आहे. इन्व्हर्टेड कॉमाच्या बाहेरचं जे वर्ब आहे ते थोडक्यात त्याला आपण रिपोर्टिंग वर्ब असं म्हणत असतो. जसं की इथं मग काही ठिकाणी सेड, टोल्ड, आस्क्ड अशा पद्धतीनं येत असतात. आणि आता रिपोर्टेड स्पीच काय आहे? The sentence inside the inverted commas, म्हणजे जे काही वाक्य आहे याला आपण रिपोर्टेड स्पीच असं म्हणत असतो. रिपोर्टेड व बघा हे लक्षात राहू द्यायचं आहे, reporting verb and reported speech हे दोन घटक आपण महत्त्वाचे ठेवणं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता वाक्यात आपल्याला काय करायचं असतं, त्यांच्या म म्हणजे डायरेक्टचं इनडायरेक्टमध्ये रूपांतर करायचं असतं आणि त्यासाठी हा गोल्डन रूल आपण लक्षात ठेवायचा आहे ट्रान्सफॉर्मेशनचा. रूल ए या ठिकाणी आपण पाहूयात. यामध्ये चेंज ऑफ टेन्स, आपल्याला काळ बदलायचा असतो. This is the most frequent area of error. बघा या ठिकाणी म्हणजे खूप गोष्टी इथं चुकतात आणि हे चुकायच्या नाही आहेत या आपण लक्षात ठेवायच्यात. बघा मग कंडिशन काय असते, टेन्स चेंजेस ओनली. काळ तेव्हाच बदलतो फक्त जेव्हा if the reporting verb is in the past tense. बघा पास्ट टेन्समध्येच रिपोर्टिंग वर्ब असलं पाहिजे, जसं की सेड, टोल्ड या पद्धतीनं किंवा आस्क्ड असेल तरीसुद्धा. बघा म्हणजे याचा अर्थ काय की ज्या वेळेला आपण लक्षात घ्यायचं आहे की टेन्स बदल, टेन्समध्ये कधी बदल होईल, तर रिपोर्टिंग वर्ब हे जर पास्ट टेन्समध्ये असेल तरच होईल. If the reporting verb is present, म्हणजे प्रेझेंट काळात असेल, वर्तमान काळात, तर सेज किंवा will say, tense inside does not change. Tense मात्र त्यावेळेला बदलत नाही, जसा दिलाय तसाच आपण मांडायचा असतो, फक्त म्हणजे काळात बदल करायचा नाही. या गोष्टी आता आपल्या क्लिअर झालेल्या असतील. जाऊयात पुढे. आता पुढे टेन्सचं कन्व्हर्जन कसं होतंय हे या ठिकाणी पाहूयात.
If the sentence is from simple present tense, then it changes to simple past in indirect speech tense. बघा, ज्या वेळेला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये हे वाक्य असतं, सिम्पल प्रेझेंटचा सिम्पल पास्ट टेन्स होतो. प्रेझेंट कंटिन्युअस असेल तर तो पास्ट कंटिन्युअस होईल. प्रेझेंट परफेक्ट असेल तर तो पास्ट परफेक्ट होतो. त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर तो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस होतो होतो. सिम्पल पास्ट असेल तर पास्ट परफेक्ट, पास्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होईल. त्यानंतर बघा, जर तो या ठिकाणी डायरेक्ट स्पीच जर पास्ट परफेक्टमध्ये ऑलरेडी असेल तर त्यावेळेला चेंज होणार नाही, हे आपण लक्षात घ्या. त्यानंतर जर समजा फ्युचर टेन्समध्ये जर त्याच्यात शल किंवा विल पाहायला मिळेल तर शल will, विलचं रूपांतर हे वूडमध्ये करायचं, शाल शूडमध्ये करायचं. कॅन जे आहे ते कॅनचं कुड होईल, मेचं माईट होईल. आता इथे एम पी एस सी ट्रॅपमध्ये आपल्याला इथं सांग सांगितलेलं आहे की must usually changes had to. जर मस्ट दिलेलं असेल तर आपल्याला हॅड टूमध्ये याचा बदल करायचा आहे. एक्झाम्पल आहे या ठिकाणी, he said I must go. बघा, तर मग इनडायरेक्टमध्ये he said, तो म्हणाला की, दॅट हे कंजक्शन या ठिकाणी वापरलेलं आहे. मग he had, कर्ता कोण आहे तो ही, ही स्वतः म्हणलेला आहे म्हणून तो ही या ठिकाणी, आणि मस्टचं रूपांतर हॅड टू म्हणजे आणि गो जशाच तसं. म्हणून मग या ठिकाणी अशा पद्धतीनं हे रचना आपल्याला करायची आहे. आता रूल बी काय सांगतो, तर आपण या ठिकाणी एस ओ एन फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि नो चेंज. म्हणजेच बघा, जर समजा फर्स्ट पर्सन I आणि we changes according to subject, म्हणजे काय होतात हे, हे प्रथम पुरुषी जे कर्ता असतात आय आणि वी, हे काय होत असतात, जसा कर्ता आहे त्यानुसार ते काय होत असतात, बदल होत असतो. ऑब्जेक्टमध्ये जर पाहिलं तर सेकंड पर्सन म्हणजे you changes according to object, You हा ऑब्जेक्टप्रमाणे बदलत असतो. आणि थर्ड पर्सन जे असतात ही, शी, इट किंवा they changes according to no one, म्हणजे थोडक्यात नो चेंज आपल्याला पाहायला मिळतो. ते फक्त काय होतात, ते जसे सेंटेन्स आहेत त्यानुसार फक्त आपल्याला ते यूज करायचे आहेत. बघा, मग आता सब्जेक्ट, ऑब सब्जेक्टिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह केस आपण या ठिकाणी पाहूयात.
I, आयचे ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ह केस ही मी होईल, पॉझिटिव्हमध्ये माय माय आपण यूज करायचे. We, us, our, you, you, your, he, she, it, he ऑब्जेक्टिव्हमध्ये him, her and it, पॉझिटिव्हमध्ये his, her, it's. बघा, दे, देम अँड there. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येतं जी ऑब्जेक्टिव्ह केस असेल त्या ठिकाणी त्यांना, आता इथं मीच मला, वी, अस आम्हाला, यू, यू तुम्हाला, ही, शी, it, he, हिम म्हणजे त्याला, हर मीन्स तिला आणि इट म्हणजे त्यालाच, म्हणजे जसं की आपण नॉन लिव्हिंग थिंगसाठी ते यूज करतो. आणि इथं माय बघा पॉझिटिव्हमध्ये म्हणजे माझे, आवर आमचे, युअर तुमचे, हिज त्याचे, हर तिचे, इट्स त्याचे. आणि मग इथं देम म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येईल ऑब्जेक्टिव्हमध्ये त्यांना आणि पॉझिटिव्हमध्ये देअर त्यांना, त्यांचे हे त्यांचे, there means काय त्यांच्या, त्यांचे, त्यांचे याप्रमाणे. आता मग रूल सी आहे change of time and place. Time and place म्हणजे याला ॲडव्हर्बियल्स आपल्याला चेंज करायचे असतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये options often offer options often differ only by these words. म्हणजे ह्या ऑप्शन्स जे असतात, चार ऑप्शन दिलेले, हे अशाच वर्ड्सने फक्त चेंज केलेले असतात. तर हे असे आहेत. तर आपल्याला बदल कसा करायचा आहे, जर डायरेक्ट स्पीचमध्ये नाव असेल तर इनडायरेक्टमध्ये then घ्या, हेअरचं देअर करा, this, that, these, those, today, that day, tonight, that night हे आपल्याला. त्यानंतर tomorrow, the next day, the किंवा पुढे the following day, yesterday कालचा दिवस म्हणजे the previous day किंवा the day before, या पद्धतीनं आपल्याला यूज करायचे. त्यानंतर ॲगो असेल तर बिफोर अँड दस दस असेल तर इथं सो, असा आपल्याला या ठिकाणी बदल करायचा आहे. आता पुढचा आपण हे पाहूयात की सेंटेन्स स्पेसिफिक रूल्स काय असतात. तर या ठिकाणी इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स, आता एक पहिला प्रकार आपण आता सुरू करतोय. बघा, interrogative, this is the favourite category of the T E T, not police भरती. बघा या ठिकाणी बघा टी ई टीसाठी ही महत्त्वाची कॅटेगरी आपल्याला सांगता येईल. त्यामध्ये मग बघा reporting verb rules जे आहेत, reporting verb changes to ask, enquired, question. बघा या ठिकाणी आपल्याला जर आपण पाहिलं तर प्रश्न आहे ते इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. आणि मग यांचा रिपोर्टिंग वर्ब कशात बदल होत असतो? आस्क्डमध्ये होतो, इन्क्वायर्डमध्ये होतो किंवा क्वेश्चनमध्ये होत असतो. रिमूव्ह the question mark, आपण क्वेश्चन मार्क काढून टाकायचा आहे. आता क्रिटिकलमध्ये जर पाहिलं, the sentence structure changes from questions म्हणजे वर्ब प्लस सब्जेक्टचं रूपांतर आता डायरेक्ट स्टेटमेंटमध्ये होईल, हे आपण लक्षात ठेवायचं. म्हणजे सब्जेक्ट प्लस वर्ब या रचनेत होईल. आता कनेक्टिव्ह जर आपण पाहिले, त्यामध्ये येस नो क्वेश्चन्स असतील तर यूज if or weather. जर समजा येस नो क्वेश्चन्स असतील तर इफ किंवा वेदर वाचायचं म्हणजे यूज करायचे आहेत. डब्ल्यू एच क्वेश्चन्स असतील तर use W H words itself, म्हणजे what, where, why as the connector. म्हणजे कनेक्टर म्हणून किंवा कंजंक्शन म्हणून आपण काय करायचं आहे त्या ठिकाणी इफ किंवा वेदर या ठिकाणी वापरायचं आहे. आता या ठिकाणी मग एक्झाम्पल पाहूयात डब्ल्यू एच टाईपचा. डायरेक्ट स्पीचमध्ये he said to me, तो मला म्हणाला. Where are you going. आता आपल्याला काय सांगायचं, तो काय म्हणाला, तो बघा he asked, म्हणजे इथं रिपोर्टिंग वर्बचा सेड टूचा बदल आस्कमध्ये झालेला आहे. He asked me. आता कंजंक्शन आपण पाहिलेलं आहे, इथं डब्ल्यू एच क्वेश्चन आहे, जो डब्ल्यू एच क्वेश्चन आला तोच घ्यायचा. वेअर, आता इथं वेअर नंतर बघा लक्षात घ्या, कर्ता आपल्याला वापरायचा आहे. आता he said to me, मी म्हणजे कोण, मला. मलाचा जर समजा जर कर्ता कोण होत असेल तर तो आय होणार आहे. म्हणजे मीचा कर्ता या ठिकाणी काय होणार आहे, आय होणार आहे. तो सब्जेक्ट सब्जेक्ट I बनणार आहे सब्जेक्टिव्ह केसमध्ये. मग आयसाठी हेल्पिंग व्हर्ब असणार आहे, कारण काळ बद बघायचं आता, काळ चेंज बघा इथं वेअर आर you going असा शब्द आहे, म्हणजे याचा अर्थ हा पा प्रेझेंट कंटिन्युअस आहे, तर आपल्याला पास्ट कंटिन्युअसमध्ये न्यायचं आहे. आय बघा वेअर नंतर आय नंतर मग वॉज, पास्टमध्ये आय नंतर वॉज येत असतं आणि गोईंग म्हणजे त्याने मला विचारले की मी कुठे जात होतो. बघा इथं not where was I, where was I येणार नाही, वेअर नंतर लगेचच कर्ता या ठिकाणी मांडायचा आहे, हे आपण लक्षात घ्यावं. बघा त्यानंतर मग एस नो टाईपमध्ये जर गेलो आपण, नक्की हे वाक्य समजलं असेल. बघा, डायरेक्टमध्ये she said can you help me. बघा आता मग काय, शी आस्क्ड, सेडचा बदल आस्क्डमध्ये, आणि मग आता कंजंक्शन काय वापरायचे, इफ किंवा वेदर आपल्याला वापरायला सांगितलं, आपण इफ घेतलेलं आहे. मग शी आस्क्ड if I, आता ही बघा आपण पाहायचं आता इथं कॅन आहे, म्हणजे इथं या ठिकाणी इफ नंतर आपला करता या ठिकाणी कंजंक्शन नंतर करता येणं मस्ट आहे. शी सेड कोणाला, can you म्हणजे मला म्हटलेलं आहे, म्हणजे मला म्हणजे कोण, तर त्याचा कर्ता बनेल आय, म्हणजे if I, कॅनचा बदल कुड नंतर, कारण इथं यू म्हणजे कोण आहे, मी, मी म्हणजे मला, मला म्हणजे त्याचा मग सब्जेक्टिव्ह केस असणार आहे त्याची आय, आणि म्हणून मग आता हा, हा यू निघून जाणार, यूच्या ठिकाणी आपण आय वापरलाय, कॅनचा कुड बदल झाला हेल्प, आणि मी म्हणजे कोण, थोडक्यात मला, परंतु can you help me, if I could help her, मग हे मी हे कोणासाठी आहे, हे शीसाठी आलेलं आहे, म्हणून तिथं हर म्हणजे ती म्हणाली. बघा डायरेक्टमध्ये can you, तू मला मदत करतो का, पण आपण सांगतोय की ती मला म्हणाली की मी तिला मदत करू शकलो शकतो का किंवा शकलो का, अशा पद्धत, कारण आपल्याला बदल काय करायचा आहे, कॅनचा कुडमध्ये न्यायचा आहे. बघा जर मी तिची मदत करू शकलो किंवा आपण या पद्धतीने त्याला सांगू शकतो की शी सेड या पद्धतीनं की मी तिची, तू मला मदत करतो का, तिने विचारलेला, आपण सांगतोय की तिने म-, विचारले की मी तिला मदत करू का किंवा मी तिला मदत करतो का, करेन का, या पद्धतीनेही आपल्याला सांगता येईल मराठी. आता इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स हा दुसरा महत्त्वाचा घटक किंवा दुसरा महत्त्वाचा भाग. इम्पॅरेटिव्ह सेंटेन्समध्ये काय करायचं असतं, ऑर्डर्स किंवा रिक्वेस्ट आपल्याला पाहायला मिळतात. Reporting verb changes based on tone, ordered, requested, advised, commanded and forbade. Connective use to, आता इथं कंजंक्शन किंवा कनेक्टिव्ह काय यूज करायचे, टू वापरायचे, फॉलोड बाय व्ही वन म्हणजे व्ही वन. आता for negative sentence use not to, आणि लगेच बघा लक्ष म्हणजे इथं यूज पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तर टू, निगेटिव्ह असेल तर not to, आणि लगेचच व्ही वन वापरायचा आहे. पाहूयात पुढे एक्झाम्पल. बघा डायरेक्ट स्पीचमध्ये teacher said to the boys.
Do not make a noise. आता या ठिकाणी बघा, टीचरनं काय केलेले आहे? Do not make noise order केलेली आहे. आपण ऑर्डर सांगू शकतो, पण गोंधळ करू नका अशी ताकीद दिलेली आहे. म्हणजे इथं the teacher forbade the boys या ठिकाणी बघा, आणि मग इथं काय होणार? टू हे निघून जाणार आणि थोडक्यात do not नाही राहणार, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. द बॉ कारण इथं do not म्हणजे इथं याच याच याचा अर्थ आहे की करू नका त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, म्हणून फॉरबेड तिथं त्या ठिकाणी आपण वापरलेला आहे. म्हणून मग the teacher forbade the boys to make a noise किंवा the teacher ordered the boys, ordered said टूचा बदल कशात झाला? ऑर्डर्डमध्ये. The boys आणि ह्याचा बदल होऊन कॉमा आणि इन्व्हर्टेड कॉमा निघून not to make a noise या पद्धतीनं तयार झालेला आहे. आता त्यानंतर तिसरा घटक आहे तो म्हणजे exclamatory sentences. Reporting verb exclaimed with joy, sorrow and surprise. Connective असणार त्या ठिकाणी दॅट, म्हणजे words oh, alas, hurrah are remove, हे काढून टाकायचे असतात. And transformation what, how are replace by words like very or great. म्हणजे व्हॉट किंवा हाऊ यासारखे शब्द व्हेरी किंवा ग्रेटनं काय करायचे, कमी करायचे आहेत, म्हणजे थोडक्यात रिप्लेस करायचे आहे. आता मग एक्झाम्पल डायरेक्ट स्पीचमध्ये he said how beautiful is the rain is. तो म्हणाला किती सुंदर पाऊस आहे. मग इथं या ठिकाणी ही एक्सक्लेम्ड, या ठिकाणी बघा सेडचा बदल कशात करायचा आहे? एक्सक्लेम्ड विथ जॉय, आनंद झाला आहे तर विथ एक्सक्लेम्ड विथ जॉय. मग हे कंजंक्शन किंवा कनेक्टिव्ह that वापरायचं आहे. कर्ता कोण आहे याच्यातला? The rain. मग the rain घ्या, the rain घ्या आणि मग त्याच्यासाठी पास्ट टेन्समधला बघा how beautiful rain is, is आहे म्हणजे इथं प्रेझेंट टेन्स आपल्याला सांगता येईल. मग पास्टमध्ये न्यायचं आहे वॉज. The how बघा the rain was very beautiful. Rain कशी आहे? हाऊचा बदल कशात केला? व्हेरीमध्ये किंवा ग्रेटमध्ये. आपल्याला जसं सेंटेन्स असेल त्यानुसार ते सुधरत असतं किंवा सुचत असतं त्या पद्धतीत. त्यानंतर चौथा आहे तो म्हणजे थोडक्यात the rule separate the average candidate from the topper. म्हणजे थोडक्यात टॉपरसाठी हे काही काही वेळेला परीक्षेत खूप असे क्रिटिकल कंडिशन्स येत असतात.
त्यावेळेला असे प्रश्न कधी कधी पडू शकतात. The universal truth, habitual actions. If the reported speech is universal fact, the tense does not change. जर समजा रिपोर्टेड स्पीच ही युनिव्हर्सल वैश्विक सत्य असेल एखादं, तर टेन्समध्ये बदल होत नाही. Even if the reporting verb is in the past. जरी रिपोर्टिंग व्हर्ब पास्टमध्ये असलं आणि तरीसुद्धा ते जर युनिव्हर्सल फॅक्ट असेल तर तिथं टेन्स चेंज होणार नाही. The teacher said, आता इथं बघा रिपोर्टिंग व्हर्ब हे पास्टमध्ये आहे. The sun rises in the east, परंतु त्यांनी फॅक्ट सांगितलेला आहे, म्हणजे सूर्य हा पश् पूर्वेला उगवतो. The teacher said that the sun rises in the east. काळात बदल झाला नाही. त्यानंतर पुढे आहे सेंटेन्सेस विथ लेट. आता meaning suggestion, reporting verb becomes proposed or suggested. Use connective that plus should. बघा मग आता कसं एक्झाम्पल आपण या ठिकाणी पाहू. He said let us go for a walk. तो म्हणाला चला वॉकला जाऊया. He suggested, बघा या ठिकाणी रिपोर्टिंग वर्ब इथं इथं काय सेडचा बदल झाला सजेस्टेडमध्ये, सुचवलेला आहे, प्रपोज्ड केलेला आहे असंही म्हणू शकतो. मग he suggested that they should go. या ठिकाणी बघा they should go, ते या ठिकाणी let us go याचा बदल जो आहे तो थोडक्यात बघा लक्षात राहू राहू द्यायचा आहे. दॅट नंतर आपण इथं या ठिकाणी काय केलं, let us go for a walk. तर let us ज्या वेळेला आपण येईल त्यावेळेला दे करता आपण या ठिकाणी घ्या आणि मग बघा let us go for a walk, they should go for a walk, या पद्धतीनं. आता इथं meaning permission, reporting verb becomes requested or ordered, used use to let, to let or might be allowed. Direct स्पीचमध्ये the boy said let me go out. मग इनडायरेक्टमध्ये the boy requested to, to हे वापरलेलं आहे, to let him to go out, या पद्धतीनं तयार होईल. बघा त्यानंतर पुढचा भाग किती आपण पाहूयात आणि मग हे आणखी आला उरकत तरी हा आपण खूप शॉर्टमध्ये घेतलेला आहे. एका एकाचं एक्झाम्पल आपण आता पुन्हा पाहणार आहोत क्वेश्चनमध्ये. Vocative case, addressing someone. If a name is mentioned inside the speech address, speech to address someone, move it to the reporting verb object. म्हणजे जर समजा एखादा नेम हे Inside the speech to address someone, म्हणजे काहीतरी कोणाला कोणाबद्दल सांगण्याबद्दल जर आपण एखाद्याचं नाव मेन्शन केलेलं असेल तर move it to the reporting verb object, म्हणजे रिपोर्टिंग वर्बमध्ये. एक्झाम्पल पाहिल्यानंतर लक्षात येईल. The old man said, Raju please help me. मग आहे the old man requested Raju. तो बाहेर काढलेला तर आहेच, परंतु तो काय करायचा आहे? रिपोर्टिंग वर्ब नंतर लगेच घ्यायचा आहे. आणि मग पुढे प्लीज, सॉरी, प्लीजचा बदल इथं टूमध्ये होईल, टू हेल्प हिम. बघा या पद्धतीनं the old man, कारण हिम हे कोणासाठी आलेलं आहे? ओल्ड मॅनसाठी. या पद्धतीनं हे आपण करायचं. आता question tag, always remove the question tag in indirect speech. Indirect स्पीचमध्ये जर क्वेश्चन टॅग येत असेल तर तो काय करायचा आहे? रिमूव्ह करायचा आहे. बघा एक्झाम्पल आहे, he said to me you are smart aren't you. बघा मग याचं इनडायरेक्ट स्पीच काय होईल? आ he ask me, said टूचा बदल कसा झाला? आस्क मीमध्ये. If हे कंजंक्शन आलं, aren't you, you are smart aren't you, Tu smart आहेस, आहेस की नाही, आपण जसं मराठीत बोलतो. मग he ask me if I was, I कोणासाठी आले हे, म्हणजे यू कोणासाठी, हे मीसाठी, म्हणून मग तो मीचा काय बनेल? आय बनेल. I was smart. आता क्विक रिव्हिजन या ठिकाणी आपण पाहू. असर्टिव्ह सेंटेन्समध्ये बघा टोल्ड, सेड त्याचा बदल येतो या ठिकाणी, म्हणजे कनेक्टिव्ह आपण दॅट वापरायचा आहे. त्यानंतर इंटरॉगेटिव्हमध्ये आस्क, इन्क्वायर्डचं if, whether, W H word तो काय दिलेला असेल तो. त्यानंतर ऑर्डर्ड, रिक्वेस्टेड, ॲडवाइज्ड तसं जर असेल तर टू आणि नॉट टूमध्ये बदल करा. एक्सक्लेम्ड विथ त्याला दॅट ठेवा. ऑप्टेटिव्ह म्हणजेच विश जर केलेलं असेल, विश, प्रेयर, प्रेड, तर त्या ठिकाणी दॅट वापरायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी काही उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. एक उदाहरण फक्त आपण पाहू आणि मग थांबूयात. बघा, the police the police inspector said to thief, did you steal the jewels yesterday? Police inspector थीफला म्हणाला, तुला तू सोनं काल काल तू सोनं चोरलेलं आहेस, चोरलंस का? मग इथं बघा example, the police inspector ask, ask विचारले, W H question, sorry yes no type question आहे, म्हणजे आस्क म्हणजे आणि कनेक्शन काय करायचं इथं, कनेक्टिव्ह if वापरायचं आहे. मग करता काय, तर करता आहे कर्ता आहे थोडक्यात. Did you steel म्हणजे ही ही कोण आहे? यू कोणासाठी दिलेला आहे? तो थीफसाठी. मग he had stolen the jewels the previous day. बदल बघा, येस्टरडेचा the previous डेमध्ये झालेला आहे. आणि मग या ठिकाणी सिम्पल पास्टचा बदल बदल हा हॅडमध्ये गेला, म्हणजेच पास्ट परफेक्टमध्ये गेलेला आहे. तर अशा प्रकारे ही आपली काही वाक्य आहेत, हे सगळे आपण आपल्या टेलिग्रामवरती टाकतोय. सॉल्व करण्यासाठी भरपूर प्रश्न आहेत हे, तर हे सॉल्व करायचे आहेत, प्रॅक्टिस करायची आहे. बघा येते का तर. आणि मग नंतर उद्याचा जो व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण याच पद्धतीनं नवीन आणखी काहीतरी शिकणार आहोत. धन्यवाद.